हे चल म्हणे बाहेर. हा बघा कालू, नक्क मारलीस ना मला साल्या. हा आमचा कालू टोपलीवर बसलाय, टोपलीवर. त्याच्या खाली त्याच्या माता साहेब प्रत्येक असे टक्कू मुकू. हे चल खाली ये काल्या, चल मग मस्ती नको करू अजिबात. हे बघा किती नख लागलेत कालूचे. नमस्कार मंडळी. हे बघा आमची मनी माऊ कुठं बसले. माऊ चल येतेस बाहेर का झोपतेस? हा गुणी आहे ते बाळ आमचं, गुणी गुणी आहे. कशी कशी आहे ही आमची. ही एक हिरोईन इथं बसले सुपांवर. हा, आणि हा आमचा हिरो बघा कुठं, घराची रखवाली, चौफेर नजर, एकदम बादशाह काल्या. हा तर मंडळी हे आमची दोन मांजरा एकदम गोड गोड बसलेत बघा कुठं. आणि आता कोकणातली आपली दुपारची वेळ आहे आणि या दुपारच्या वेळेत आपली मांजरा कुठं बसले ते मी तुम्हाला दाखवतो. आज 12 दिवसांनी कोकणात पाऊस होतोय आणि सर्वांनी लाईक सुद्धा करा. आणि आमचा कालू बघा कुठं बसलाय. आता आपल्याला व्हिडिओ सुद्धा करायचे आहे, त्याच्यामुळे. हा बघा हिरो, हा बघा आमचा कालू कुठं बसलाय टोपली. एक आले इकडे बघ एक मिनिट, शाबास. टोपलीवर बसलाय. आणि आमची दुसरी हिरोईन बघा कुठं बसले. चिमे काय हा खाली बसली ती. तर मंडळी ही बघ आमची मांजरं बघा कुठं बसलेत. चिमू, ए चिमू, काल्या इकडे बघ एक मिनिट, ए इकडे बघ, टोपलीवर बसलाय तो हिरो आमचा. तर कशी वाटली व्हिडिओ? <laughs> काल्या, ए कालू, कालू इकडे बघ एकदा, इकडे बघ. शाबास. हा बघा आमचा हिरो डॉन आहे घरातला डॉन. तुमच्याकडे आहे का असा डॉन? बघा कसा दिसतो हिरो, एकदम कालू. आणि ही आमची हिरोईन चिमे, ए चिमे. तर असं सगळं आहे. तर नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्हाला कोकण आवडतं का? कमेंट करून नक्की सांगा. आणि आज कोकणात बऱ्यापैकी पाऊस झाला आहे आणि कोकणात भरपूर पाऊस चालू आहे. तर बघा, ही मांजरा इथं बसली आहेत आणि पाऊस चालू आहे बाहेर. तर मंडळी पाऊस दाखवतो तुम्हाला कसा आहे. बघा, आत्ताच शांतता झाली सगळे पावसातून आणि जरा बरं वाटतं आता वातावरण इकडं. हे बघा घराजवळची शेती, वाडा. तुम्हाला कोकण आवडतो का? तर नाही बोललेत, एक वोट केलं नाही. नाही का नाही आवडत तुम्हाला कोकण? आम्हाला भरपूर आवडतो कोकण आणि आम्ही गावचेच आहोत. तर तुम्हाला का नाही कोकण आवडत कमेंट करून नक्की सांगा. खेडोपाड्यात हे बघा कोंबडी बघा, हे बघा, अरे कोणाकोणाला कोंबडी पाहिजेत? कोंबडी कोणाकोणाला पाहिजेत? तर जरा मनीला घेऊया आपण आपल्याजवळ. ये मामा बाहेर ये, चल. हे बघा इथं ये, चल जराशी बाहेर ये, ये जराशी, ये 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 जराशी ये. हे बघा, बसूया बसूया आपण. सगळेजण बघतात आपल्याला. माऊ तुझी नको मला लागतात ग, बस. तर मंडळी कसे आहात? कोकणात आता पाऊस पण पडतोय बऱ्यापैकी. आणि हे बघा आमची माऊ, आम्ही दोघं जण खुर्चीत बसले. तर त्यांची कशी नजर सगळीकडे चौफेर असते. तर एक हिरो आमच्या डालग्यावर बसलाय, त्याला तिथं अशी वरची हायफाय जागा लागते, त्याला वर इकडं तिकडं कुठं ना कुठं तरी आवडतो. तुम्हाला कोकण आवडतो का? माऊ काय आलं? बस ना. हे बघा बसली माझी माऊ. कसे आहात तुम्ही सगळे? विचार, कसे आहात, कसे आहात तुम्ही सगळेजण? हा विचार सगळ्यांना विचार माऊ, कसे आहात तुम्ही सगळेजण? तुम्हाला कोकण आवडतो की नाही? कोकणामधून तुम्ही कुठून बोलताय? पण आमची माऊ आहे ना, एक पण नख नाही मारत हा अजिबात.
काल्याने भरपूर नख मारलेत मला. कालू आमचा मांजरू आहे ना, त्याने बरेच नख मारलेत. आणि हे बघा, गोड गोड माऊ, गोड गोड. कोकण नाही आवडत लोकांना. बस क बघा. गमनी माझी गोड ग पिंपळाचं पान. काय मंडळी, कसे आहात, कुठून बोलताय आणि कुठून आहात कमेंट करून. आज सुट्टी का? हो, माझ्या बायकोच्या आई आजीची, पप्पांची आजी ऑफ झाली होती आणि त्याच्यासाठी मी तिकडे होतो, त्याच्यामुळे जरा वेळ लागला आणि आता घरीच आहे सध्या. थोडा मांजरा बिंजरांसोबत आहे. बघा, ही मांजरं आहेत. वरळीमधून बोलताय, ओके, नमस्कार. हे बघा कशी बसले बघा. तुमच्याकडे आहे का अशी गोड माऊ? कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कोकण आवडत नाही? नाही आवडत म्हणजे त्यांना सांग कोकणात या फिरायला. आमची माऊ गोड गोड. ती बघ कोण आहे रे, कोण आहे तिकडं? तर आमचा एक मांजरू बघा कुठं डाल बसलाय बघा. तो बघा कुठं बसलाय. काल्या, ए काल्या, कालू, ए कालू. कालू हक मारलीत ना, वारली ना भावा आजी वारली हो. तर वारले होते 70 धनंजय मानेचे काय जसे 70 रुपये ते धनंजय मानेचे. तर हो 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 ये जाऊ. बसलोय पडवीमध्ये आणि जरा मांजरांसोबत मांजरांना घेतले, मनीला घेतले. तिथं आमचा कालू बसलाय टोपलीवर, शेनशा एकदम. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी सबस्क्राईब करा. सांग माऊ, माझ्या हातावर कालू नको मला नाही भरपूर. कुठून बोलतात मंडळी, कुठून कुठून पाहतात आपल्याला विचार म्हणे. मंडळी, तुम्हाला कोकण का कमेंट करून नक्की सांगा. शेती भाती मी दाखवीन नंतर, कशी झाले शेत, कशा प्रकारे आपल्याकडे हे झालंय. गेली म्हणी ती बघा. ए या म्हणे.
कोण आहे तिकडं? कोण आहे? पाऊस आमच्याकडे बऱ्यापैकी पडतोय, बारीक बारीक. तुमच्याकडे पाऊस आहे का? कोकणात दापोलीमध्ये पाऊस एकदम बऱ्यापैकी होतोय. आणि तुमच्याकडे शहरामध्ये आपल्याकडे पाऊस आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला मांजरं आवडतात का? हे बघा. काय मंडळी, कसे आहात आणि कुठच्या कुठच्या गावातून आपले व्हिडिओ पाहताय? आतापर्यंत आता आपल्या चॅनलवरती साधारण 40,000पेक्षा जास्त प्रेक्षक मंडळी जोडले गेलेत, पण लवकरच आपले 1 लाखपेक्षा जास्त प्रेक्षक व्हावे हीच इच्छा श्रींच्या चरणी. आणि आपला कॅमेरा इथं आहे. कोकणाला आवडणारे 3 वोट आलेले आहेत आणि खूप आभारी. तर आपण आपल्या मनीमाऊच्या सोबत आहोत. हा बघा आमचं ही आमची कॅट आहे, गावची कॅट आणि गुणी कॅट आहे, एकदम गुणी आणि सुंदर कॅट आहे. तुम्हाला मांजरं आवडतात का मंडळी? तुम्हाला मांजरं आवडतात का? नाही आवडत तर कमेंट करून सांगा. हा बघा आमचा कालू, कालू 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 रे, कालू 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 रे, कसा बसलाय बघा, डालग्यावर बसलाय. आणि मला पण मांजरं आवडतात का? कमेंट करून नक्की सांगा. आमची कोकणातली अशी गोड दोन दोन मांजरं आहेत आमच्याकडं. हे बघा, ही इथं बसली हिरोईन आणि एकट्या डालग्यावर. काय माव? हां, काय आला, काय आला? हो, पाऊस बघतात आणि त्यांची चौफेर नजर असते सगळीकडून. तर हे बघा, हा बघा डॉन. तर मंडळी, हा आमचा ना मांजरू बसलाय बघा कुठं. हा डालगा आहे आणि तो डालग्यावर बसलाय. तर तुम्हाला सुद्धा मांजरं आवडतात का कोकणातली? ए कालिया सालिया, हा कालू, आपण शेल्फी घेऊया कालू सोबत शेल्फी. ए शेल्फी कालू इकडे बघ, मारशील झोप पंजा बिंजा, तुझा जो भरोसा नाही. पंजा मारला नाही माझ्या हातावर, हे बघा किती डाग उठवला नाही. नको लागतात साल्याची जोरात आणि चांगली रुपवतो हातात मस्ती करताना ना. गोंडस बघा हिरो कसा डालग्यावर बसलाय. ऋतिक रेवाळे हाय भावा, नमस्कार. माऊ कालू बघ त्रास देईल तुला, तिथं जाऊ नकोस काळू जवळ. किती गोंडस आहे बघा.
चाकरी करायची यांची फक्त. चाल्या मच्छी पाहिजे खायला. इथंच जेवायचं आणि इथंच झोपायचं. बघा ह्यांची जेवायची जागा बघा ही इथं आहे. खायचा मस्त आणि रगडायचा आणि अशी चौफेर नजर ठेवायची सगळीकडं ना. ना कालू, किती गोंडस बाळ आहे, गोंडस. मार पंजा मार लगेच. बघितलं? हा बघा, हा बघा, हा बघा, नख बघा कशी काढणार बाहेर. पण त्याची नख कशी जास्त मारत नाही, पण कधी जास्तच आपण मस्ती केली ना घुसवतो. मारीन एक चापा आल्या. बिल्यांची नागिन निघाली आणि आमच्या कालूला जाऊन डसली. कालूला जाऊन डसली, बिल्यांची नागिन निघाली. मनी कुठं गेली बघ, ती बघ तिथं खाली गेली परत बसायला की मागं गेली. ते मंडळी शेत दाखवतो तुम्हाला जाऊन शेतावर. आणि आमचं बघा कौलारू घर आहे, घराला कौलं आहेत. येणाऱ्या सर्व पाहुण्यांचे स्वागत. कोकणचा नानू यूट्यूब चॅनल, येणाऱ्या सर्व पाहुण्यांचे स्वागत. काय मंडळी, काय मग कुठच्या कुठच्या गावातून बघताय व्हिडिओ, कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे आम्हाला सुद्धा कळेल की आपले प्रेक्षक मंडळी कुठच्या गावातून आपल्यासोबत जोडले जात आहेत, कुठच्या गावातून आपले आपले व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत. तर आमच्या इकडची तुम्हाला झाडं दाखवतो मंडळी. हे बघा, हे आमचं घर आहे इथं जवळच, आणि घराच्या जवळ बघा कुठची कुठची झाडं आहेत. हे झाडाला तुमच्याकडे काय म्हणतात, आपला कमेंट सेक्शन चालू आहे, तर तुम्ही कमेंट नक्की करा. तर मंडळी आपल्याकडे हा कमेंट सेक्शनचा बॉक्स चालू आहे. तर बघा ही पानं आहेत तेरीची, आणि तेरीची पानं आलूचं फतफत वगैरे करतात तेव्हा वापरतात. हा आहे कावळीच्या औषधावरचं पान. आता माझ्या नावच नाही लक्षात त्याचं, पण ह्याचं नाव भारी आहे, आईनं मला सांगितलं नाही, आमच्या आजीन. बघा हा पपयाच्या झाडासारखा दिसतो पान, पण ह्याचा उपयोग काविळीच्या औषधासाठी किंवा काविळीसाठी होतो लहान पोरांसाठी. फणसाचं झाड नवीनच फणसाचं झाड आहे आणि त्याच्यावर पप्पांनी बट भरलेला झाडावर. तर तो हा बघा हा झाड आहे तो बघा कसा भरला नाही बघा बाटलीत.
इथं केल आहे आणि आता ही भोपळ्याची वेल आहे. ही भोपळ्याची वेल तर मांडवावर चढणार आणि मांडवावर चढली की तिला भोपळे येणार. हे बघा. तर मंडळी, अशी कोकणातली सगळी झाडं झुडं आपल्या घरासमोर असतात. तर हा झाड करंडक म्हणून ते असतं, त्याचं आहे ते. तर आता फणसाचं झाड आहे बघा कसं आहे. मंडळी, कुठच्या कुठच्या गावातून बघताय आपली व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर हे झाड आहे फणसाचं आणि फणसाच्या झाडाला बॉटलमधला बट बघा कसा भरलेला आहे. तर बॉटलीतली अशी झाडं तुम्हाला फणसाची बटाची झाडं जर पाहिजे असतील तर नक्की कळवा. तर हे बघा, ही अशी झाडं आहेत आपल्या घराच्या समोर. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye. Kanha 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 रे, दारासमोर तुळस आहे ग. तर ही आहे उकळ. ह्या उकळीला तुमच्याकडे काय बोलतात? ह्या उकळीचा उपयोग तुमच्याकडे कशासाठी व्हायचा? बघा वारा बघा काय भारी सुटलाय. ही बघा चिरड्याची पानं. मंडळी, ही आहेत चिरड्याची फुलं. ही चिरड्याची फुलं गणपतीमध्ये गौरी जेव्हा आपण आणायला जातो ना तेव्हा भरपूर उपयोगी असतात. तर ही बघा कशी आहेत. तुमच्याकडे या चिरड्याच्या फुलांना कोणत्या नावाने ओळखतात हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कान्हा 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 रे, कान्हा रे कान्हा रे. गावात फिरतोय, मजा असते आणि शांत वातावरण आहे आपल्याकडं. कोंबडी आहेत, मांजरं आहेत, कुत्री आहेत, सगळं काय आहे आपल्याकडं. शांत. कुठच्या गावातून बघताय तुम्ही लाईव्ह हे कमेंट करून नक्की सांगा. पाऊस पण छान पडतोय. ही बघा शेती, शेती बघा शेती. आस लागे तुझी देवा सरतासा अंसरी.
हो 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 हो. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी कोकण तुम्हाला आवडतो का याबद्दल आपण पोल ठेवला, त्यावरती सर्वांनी वोटिंग करा आणि कळवा आम्हाला की तुम्हाला कशा प्रकारे नवीन नवीन गोष्टी पाहायला आवडतात. आता कोकणात भात शेती होते, तर हे बघा भात शेती, भात शेतीची जास्त कोकणात शेती केली जाते आणि पाऊस पण बऱ्यापैकी आता कोकणात पडतोय. म्हणजे 4 दिवस झाले कोकणात पाऊस नव्हता, तर त्याच्यामुळे सगळी गडबड होती. आणि हा बघा इथं पोपट आहे, दादाचे दोन पोपट आहेत आणि ते जात नाहीत कुठं. मिठू मिठू. तर कोंबडी पण आहेत, कोंबडी बघायची, कोंबडी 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 रे, कान्हा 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 रे, कान्हा कान्हा रे. कशा आहात मंडळी तुम्ही सगळे? आत्ताच मी फिरतोय शेतीबीतीवरती आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. ऋतिक रेवाळेने हाय केलंय, धनंजय माने आहेत, बोलत होते आपल्याजवळ. तर ही बघा ही पानं आहेत, ही जी पानं आहेत ही कसली आहेत माहिती आहे का? ही आहेत खताची पानं. आणि शेतीच्या आधी ही जी पानं असतात हे बघा, ही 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 दीपक धनावडे धनावते, नमस्कार दादा. ही मंडळी ही खताची पानं आहेत आणि ही पानं शेतीच्या आधी आपल्याकडं शेतामध्ये मारली जातात. त्याच्यानंतर शेती पण झाली की शेतात टाकलीसुद्धा जातात, मग ती कुजतात आणि ह्यांचा खत म्हणून व्यवस्थित शेताला उपयोग होतो शेतामध्ये. तर अशा प्रकारची ह्या पानांना तुमच्याकडं कुठच्या नावाने ओळखतात किंवा ह्या बघा हा झाड आहे ना, हा झाड ह्याची फांदी तोडून जर तुम्ही जमिनीत लावलीत तर तो पण ती फांदी पण जगते. तर अशा प्रकारे आपल्याकडं कोकणात बरीचशी झाडं आहेत. आता तो भेंडीचा झाड तुम्हाला दाखवतो. तो भेंडीची पानं, तर भेंडीची पानं हे बघा, एक मिनटं, ही हा आहे बघा, हा असं भरपूर मोठा भेंडीचा झाड आहे. आणि त्याचा विशेष असा की आमच्या पप्पांनी त्या भेंडीच्या झाडाची फांदी मोडलं आणि ती फांदी अशी एका ठिकाणी लावलं, तर ती फांदी जगली. आणि अशी भेंडीच्या झाडाची पण फांदी कुठेही लावली तोडून तर ती जगते. आता हे बघा ही भेंडीची, आता ही भेंडीच्या झाडाची फांदी आहे. ठीक आहे, आता मी ही तोडतो. तर ही तोडली की समजा कुठं रोवली ह्या जी भेंडीच्या ज्या झाडाची जी ह्या असतात ना सालट्या, त्या तुटत नाहीत, त्यांना कोयतीने तोडायला लागते आणि ती तोडून आपण कुठेही लावू शकतो. आणि ती बघा त्याची ही जी साल असते ना ही अखंड येते. हिचा आपण दोरा म्हणून सुद्धा वापर करतात काय बांधायचं असेल तर, पण जर बिना सालीची ही जर लावलं आपण हे तर ते जगत नाही, असं तरी पण ते राहतं बरोबर. चला तर मंडळी, तुर्तास तुमची रजा घेतो आणि नवीन व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.